अंबरनाथ येथील पालेगाव एमआयडीसीत शेताच्या बांधावर सुरू असलेलं शेतकऱ्यांचं आमरण उपोषण अखेर बाराव्या दिवशी स्थगित झालं आहे. एमआयडीसीचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर आणि आमदार सुलभा गायकवाड यांच्या उपस्थितीत शेतकरी बांधवांची एमआयडीसीच्या महापे येथील कार्यालयात बैठक घेण्यात आली. यावेळी बैठकीत शेतकऱ्यांच्या प्रमुख तीन मागण्यांबाबत सकारात्मक चर्चा झाल्याने उपोषणकर्त्यांना लेखी आश्वासन देण्यात आले. त्यानुसार शासनाचे प्रतिनिधी म्हणून तहसीलदार अमित पुरी यांनी उपोषणस्थळी जाऊन आश्वासनाचे पत्र उपोषणकर्त्यांना दिले. एमआयडीसी प्रशासनाने शेतकऱ्यांना विश्वासात न घेता जमिनींचे भूसंपादन केल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला होता. या विरोधात सांबारे कुटुंबियांनी पालेगाव एमआयडीसी येथील शेताच्या बांधावर आमरण उपोषण सुरू केले होते. आम्हाला कोणताही मोबदला नको, आमची सुपीक जमीन आम्हाला परत द्या, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली होती. तसेच एमआयडीसी प्रशासन आमच्या जमिनींचे भूसंपादन रद्द करत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सुरू ठेवू, अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली होती. अखेर एमआयडीसीच्या आश्वासनानंतर बाराव्या दिवशी शेतकऱ्यांनी आपले आमरण उपोषण स्थगित केले आहे.
माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी एम I D C यांच्या अध्यक्षतेखाली आणि माननीय आमदार श्री बालाजी किणीकर साहेब, माननीय आमदार श्रीमती सुलभाताई गायकवाड व उपविभागीय अधिकारी आणि माझ्या उपस्थितीमध्ये एम I D C Mahape कार्यालय येथे बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये त्यांच्या ज्या तीन प्रमुख मागण्या होत्या, त्या तीन प्रमुख मागण्यांवरती चर्चा झाली. त्यामध्ये मौजे काकोळे आणि मौजे पाले येथील सहा सर्वे नंबरच्या मागण्यांचा उल्लेख आहे. त्या मागण्या शासन स्तरावरील आहेत आणि ज्या मागण्या शासन स्तरावरील आहेत त्याबाबत सविस्तर अहवाल आणि वस्तुस्थितीदर्शक अहवाल माननीय हायकोर्ट यांना पण एका प्रकरणात सादर करायचा. अशा तिन्ही मागण्यांवरती सकारात्मक चर्चा झालेली आहे. त्याची कालमर्यादा ठरवली गेली आहे आणि ती कालमर्यादा उपोषणकर्त्यांना कळवली गेली आहे. त्याच्यावरती त्यांनी समाधान व्यक्त केलं आणि जसं आपण पाहताय, आज उपोषणकर्ते शासनाच्या भूमिकेवर आणि त्यांनी केलेल्या कार्यवाहीवर आनंदही व्यक्त करतायत. त्या आनंदाच्या वातावरणामध्ये हे उपोषण मागं घेतलं जात आहे. यासाठी शासनाचा प्रतिनिधी म्हणून मला निश्चितच आनंद आहे आणि एक शासकीय प्रतिनिधी म्हणून तालुका प्रशासन, उपविभागीय प्रशासन आणि एम I D C प्रशासन शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे आणि त्यांचे प्रश्न निश्चितपणे सोडवले जाणार आहेत.
आश्वासन मिळालं असं का आमची जे मागणी होते पूर्ण केल्या ना, अजून काय असेल ते करावा, हीच आमची अपेक्षा होती.
हो, मागण्या मान्य झाल्याच आहेत, कारण आता जी चर्चा झाली त्यातून सर्व सकारात्मकच निर्णय घेण्यात आलेले आहेत. मात्र त्यासाठी लागणारी काही बाबी आहेत, जसे की मंत्रिमंडळाची बैठक असेल, शासन निर्णय होणे, तर त्या आमच्या मागण्यानुसार तसा अहवाल माननीय तहसीलदार साहेब, माननीय उपविभागीय अधिकारी साहेब आणि प्रादेशिक अधिकारी एम I D सीचे यांकडून मंत्री महोदयांपर्यंत जाणारच आहे आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीत यावरती सकारात्मक शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय होईल अशी आम्ही अपेक्षा करतोय. आणि तसं त्यांनी दिलेल्या आश्वासनावर विश्वास ठेवून तूर्तास आम्ही आमचं हे आमरण उपोषण स्थगित करीत आहोत.
महत्त्वाचा विषय म्हणजे आज आमच्या <clears throat> विधानसभेचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर बालाजी किनीकर साहेब तसेच कल्याण पूर्वचे कार्यसम्राट आमदार सुलभाताई गायकवाड यांनी विधानसभेत लक्षवेधीला विषय घेऊन पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या नात्यात आज आमचे प्रश्न उपस्थित केल्यामुळे आज लवकरात लवकर तो प्रश्न मार्गी लागला. आज अतिरिक्त आपला एम I D सीचं ऑफिस महापे या ठिकाणी धन डॉक्टर धनंजय साहेब यांच्या अध्यक्षतेखाली एक मीटिंग झाली. त्यामध्ये जे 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 शेतकऱ्यांचे प्रश्न होते ते चांगल्या सर्व चांगल्या प्रकारे त्यांनी मान्य केलं. आज आमच्या शेतकऱ्यांवरती जे अन्याय होते, ज्या ज्या आमच्या माग प्रमुख मागण्या होत्या त्या सर्व मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत. येत्या तीन महिन्याच्या आत म्हणजे आता पंधरा दिवसानंतर जी बोर्ड ऑफ डायरेक्टरची त्यांची मीटिंग होणार आहे त्याच्यामध्ये विषय घेऊन आणि लवकरात लवकर आमची मागणी पूर्ण करणार आहेत. आज आमचे द दोन्ही कार्यसम्राट आमदार म्हणजे किनीकर साहेब आणि गायकवाड ताई यांच्या प्रमुख उपस्थितीत म्हणजे ज्या ज्या आम्हाला मागण्या होत्या ज्या प्रकारचे वातावरण तिथं निर्मिती झाली त्यांच्यानुसार आज आम्हाला, मी काल तुम्हाला सांगितलं होतं तर उद्या मी सांगेल कारण आश्वासन पूर्ण होतील का नाही म्हणजे अपेक्षा नव्हतीच, पण आज ज्या पद्धतीने ह्या लोकांनी लोकप्रतिनिधींनी जे विचार मांडले किंवा आमचे जे शेतकरी आहेत फुलाजी सांबारे, आमचे उपसरपंच नरेश गायकर या लोकांनी जे काय विषय मांडले त्या चर्चांना ती बाकी आमचे शेतकरी होते त्यामध्ये एक चांगला सूर निघाला आणि त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह विषय निघाला आणि त्यात आम्हाला आता खात्री आहे की येत्या म्हणजे सरकार त्यांनी तर सांगितलं तीन महिने, पण मला एवढी गॅरंटी आहे की येत्या वीस ते पंचवीस दिवसातच आमचा निर्णय लागेल.